हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. आणि नवीन असाल तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा. खूप दिवस झाले व्हिडिओ आले नाही, त्याबद्दल सॉरी. आता व्हिडिओला सुरुवात झालेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर तुम्हाला ना बाहेरचा जर आवाज येत असेल तर इग्नोर करा. तर असो, आज मी तुमच्यासोबत आंबोळ्यांची रेसिपी शेअर करणार आहे. एकदम सॉफ्ट होतात, मऊ लुसलुशीत होतात, सोबतच मस्त अशी खोबऱ्याची चटणीसुद्धा शेअर करणार आहे. लाल कलरची आहे चटणी, तुम्हाला दिसलीच असेल आत्ता, तर खूप छान बनते. तर आता आंबोळ्यांसाठी मी घेतलेले आहे चार वाटी तांदूळ. तांदूळ आपले नेहमीचे जे तुम्ही भात बनवता रोज, तर तोच तांदूळ घेतलेला आहे. तर असा कुठला स्पेशल तांदूळ नाही घेतलेला. आणि तुम्हाला आज मी वाटीच्या प्रमाणामध्ये सगळं काही शेअर करणार आहे. तर चार वाटी तांदूळ घेतले, त्याच वाटीने मी एक वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. आणि आता सोबतच या चमच्याने मी चणा डाळ घेतलेली आहे तीन चमचे. तर चणा डाळ आपल्याला जास्तीची घालायची नाही, फक्त तीन चमचे चणा डाळ घेतली. आणि त्याच चमच्याने मी एक चमचाभर मेथी दाणे घेतलेत. तर हे सगळं चांगलं स्वच्छ धुवून घेते. तर आता डाळ, तांदूळ, मेथी सगळं मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. तर मी आता डाळ तांदूळमध्ये पाणीसुद्धा टाकलं आहे आणि आता हे छान असं भिजू देणार आहे. एक पाच ते सहा तास, कमीत कमी चार तास तरी ते भिजलं पाहिजे, म्हणजे डाळीचं ते पीठ पण आहे ना ते एकदम सॉफ्टली येतं. तर आता हे चांगलं पाच ते सहा तास भिजलेलं आहे आणि आत्ता वाजलेले आहेत रात्रीच्या साडे अकरा वगैरे वाजले होत्या. तर तेव्हा मी हे दळायला घेतलं. तर आता हे दळण्यापूर्वी आहे ना आपल्याला पोहे घ्यायचे आहेत एक पाव वाटीभर. तर हे पोहे आपले नेहमीचे जे आपण पोहे बनवतो ना, कांदा पोहे, तर तेच आहेत. तर पाव वाटी पोहे घ्यायचे, स्वच्छ धुयाचे आणि भिजत ठेवायचे. पा पाणी काढून टाकायचं, जसं आपण पोह्याला करतो ना तर त्याचप्रमाणे पोहे धुवून घेतलेले आहे, साईडला ठेवून दिले. आता हे जे डाळ तांदूळ वगैरे भिजत घातलेलं होतं तर ते आता मी मिक्सरच्या भांड्यात थोडं थोडं करून घालणार आणि ते चांगलं बारीक दळून घेणार. एकदम स्मूथ असं पीठ आपल्याला दळून घ्यायचं आहे. आता पाणी आपल्याला ह्याच्यात थोडंसं घालायचं आहे. तर जे पाणी मी भिजायला घातलेलं होतं ना डाळ तांदूळ, तर तेच पाणी वापरणार आहे. त्याने छान पीठ आंबतं. आता थोडंसं पाणी पण घातले तर चांगलं दळून घेतले. एकदम स्मूथ असं पीठ झालेलं आहे, हे बारीक झाले, अजिबात त्याच्यात कणी नाही राहिलेली. आपण जसे डोसे बनवतो ना तर त्याचप्रमाणे आपल्याला हे सुद्धा पीठ सगळं दळून घ्यायचं आहे. तर आता इथे बघू शकता पीठ किती छान आणि मस्त झाले. एकदम जास्तीचं पाणी टाकू नका, लागलं तर आपण नंतर टाकूही शकतो. तर आता सगळं डाळ तांदूळ जो आहे ते दळून झाला, थोडंसंच राहिलं होतं. आता थोडं राहिल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मी हे पोहे घातले. आता त्याच्यावरती थोडं पाणी पण घालणार आणि हे सुद्धा मी एकदम बारीक असं दळून घेते. जसं आपण डाळ तांदूळ दळले ना एकदम बारीक, तर तसंच दळून घ्यायचं आहे. तर आता हे सुद्धा डाळ तांदळाच्या मिश्रणामध्ये ओतून घ्यायचं. तर पोहेने ना आपल्या आंबोळीला ना कलर छान येतो आणि चवसुद्धा येते आणि ह्या आंबोळ्या ना खायला एक नंबर लागतात मस्त अशा. तर आता डाळ तांदूळ सगळं आपण वाटण घेतलं, पोहेसुद्धा वाटून घेतले. आता सगळे एकत्रित करायचं आपल्याला, चमच्याने हे चांगलं फेटून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, सगळ्याचा एकजीव झाला पाहिजे. तर आता मी चांगलं मिक्स करून घेते आणि चांगलं फेटून घेते. टेक्स्चर त्याचं तुम्ही बघू शकता, खूप मस्त एकदम स्मूथली पडते आणि एकदम मस्त पीठ तयार झाले. चमच्यालासुद्धा ते कोट करते, तुम्हाला मी पुढे जाऊन दाखवतेच. तर असं आपल्याला टेक्स्चर पाहिजे पिठाचं. तर आता झालं आहे सगळं व्यवस्थित, पीठ दळलं गेलं आहे, स्मूथली झालेलं आहे. तर आता ह्याच्यावरती झाकण ठेवणार आणि रात्रभर ह्याला उबदार जागेवरती ठेवून द्यायचं. म्हणजे कसं हे पीठ चांगलं आंबेल, चांगलं त्याच्यामध्ये बबल्स येतील आणि सकाळी आपल्याला आंबोळे करायला एकदम परफेक्ट पीठ मिळेल. तर आता याला मी ठेवून देते एका साईडला झाकून आणि सकाळी तुम्हाला मस्त मस्त आंबोळ्या शेअर करते. तर आता बोलेपर्यंत इकडं सकाळी व्हिडिओमध्ये झालेलेच आहे, पण पूर्ण रात्रभर पीठ ठेवलेलं होतं. खूप छान पीठ आलं आहे, मी तुम्हाला दाखवतेच. पण आता ना सकाळ सकाळी म्हणजे आता वाजलेले होते तरी दुपार होत आलेली म्हणजे थोडीफार. आता आंबोळ्या आणि चटणी म्हटलं ना तर नाश्ता आणि जेवण दोन्ही, दुपारचं जेवण हे एकत्रच असतं. बाकीचं दुसरं तिसरं काही करायची गरज लागत नाही, कारण याने एवढं पोट भरतं ना, दुसरं काही खायची गरज नाही लागत. तर आता मग एका साईडला मी कुकर लावून दिला. तर कुकरमध्ये ना तुरीची डाळ टाकले शिजायला, तर त्याची मी आमटी करणार आहे आंबट. तर सांबार वगैरे काही बनवणार नाही. तुरीच्या डाळीची आमटी ना जरा आंबट बनवायची, चिंच वगैरे नाहीतर आमचूर पावडर टाकून तीसुद्धा छान लागते. आणि आता मी एकदम स्पेशल अशी चटणी बनवते. तर इकडे मी एक नारळ फोडून घेतलेला आणि त्याचा आता खोबरं बिबरं काढणार आणि चांगले बारीक तुकडे वगैरे करून घेते आणि तुम्हाला चटणीचीसुद्धा रेसिपी शेअर करते. तर आता मिक्सरचं भांडं घेतलं, याच्यामध्ये मी सगळं खोबरं टाकते मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि आपल्याला याच्यामध्ये ना कश्मीरी मिरची घालायची आहे. तर मी ना इकडे तीन मिरच्या घेतलेल्या, तुकडे करून टाकल्यात आणि अर्धा कांदा म्हणजे छोटा साईजचा कांदा असतो ना तर तो मी अर्धा घेतलेला आहे. तर अर्धा कांदा घालायचा, चार पाकळ्या लसणाच्या घालायच्या याच्यामध्ये आणि घालायचं आहे थोडंसं आलं. तर चहासाठी कुटून ठेवलं होतं तर तेच थोडंसं आलं टाकले आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला या चटणीमध्ये, कारण आता आपल्याला हे सगळं वाटून घ्यायचं आहे. आता काश्मीरी मिरची कशी तिखट नसते, फक्त ती कलर देते ना, तर मग चटणीला थोडासा तिखटपणा यावा म्हणून एक छोटासा चमचाभर मी लाल तिखट टाकलेला आहे. आणि आता एक छोट्या साईजचा मी पूर्ण अख्खा लिंबू पिळून घेणार आहे. पूर्ण लिंबू पिळला आहे मी याच्यामध्ये. तर हे सगळं आपण जिन्नस टाकले ना की आपल्याला ही चटणी वाटून घ्यायची आहे. तर अगोदर बिन पाणी घालता, म्हणजे पाणी घालायचं नाही, अशीच ही वाटून घ्यायची व्यवस्थित. जेवढी वाटली जाईल तेवढी वाटायची आणि नंतर मग आपल्याला पाणी घालायचं आहे. तर तुम्ही बघू शकता खोबरं तर बारीक झालं आहे, पण मिरच्या अजून बारीक झालेल्या नाही आहेत. तर मग आता याच्यात पाणी घात घालते आणि चांगलं एकदम मस्त वाटण काढून घेते. तर ही चटणी कशी थोडी थिक असते, दाटसर असते, जास्त पातळ नसते चटणी. तर आता ती पाणी टाकून आहे ना मी चटणी वाटून घेतली, छान अशी वाटली गेली. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी चविष्ट चवदार अशी चटणी बनते ही. आणि खायला जसं आपण नॉर्मली खोबरे चटणी करतो ना ग्रीन कलरची, तर तीसुद्धा चटणी खूप छान लागते. तर तुम्ही तीसुद्धा चटणी बनवू शकता, पण एकदा नक्की ही चटणी ट्राय करा, खूप म्हणजे खूपच भारी लागते. आणि ती चटणी ही चटणी कशी रेड कलरची म्हणजे जे आत्ता मी तुम्हाला शेअर करते ती, तर ती तुम्ही बिना तडक्याची सुद्धा खाऊ शकता. पण मी म्हटलं तडका देऊया म्हणजे अजून चटणी एकदम भारी बनेल आणि चवदार अजून लागेल. तर आता इकडे मी तेलामध्ये ना मोहरी घातली, मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये मी एक चमचाभर उडीद डाळ घातलेली आहे. उडीद डाळ जेव्हा आपण फोडणीमध्ये घालतो ना तेव्हा एकदम खमंग फोडणी बनते आणि आपल्या पदार्थाला पण चव येते. सोबतच मी कढीपत्ता घातला. आता कढीपत्ता मी धुवून घेतलेला होता ना, त्याच्यामुळे टाकल्याबरोबर त्याच्यामध्ये थोडासा असा <laughs> हे झालं आणि एक काश्मीरी लाल मिरची घातलेली, बस एवढाच तडका बनवला आणि तो आता चटणीवर ओतून घेतला आहे. तर असाच नाही ठेवून द्यायचा आपल्याला, हे सगळा तडका जो आहे ना तो चटणीमध्ये मिक्स करायचा आहे. बिना तडक्याची सुद्धा ही चटणी अप्रतिमच लागते, पण तडका दिला तर अजूनच नेक्स्ट लेवल बनते. नक्की ट्राय करा ही चटणी, रेड कलरची मस्त लागते. तुम्ही ही चटणी आहे ना रोजच्या जेवणासोबत तोंडीसुद्धा लावू शकता, चपातीसोबत खाऊ शकता, डाळ भात म्हणजे वरण भात जेव्हा करतो ना तेव्हासुद्धा ही चटणी तुम्ही बनवू शकता. खूप म्हणजे खूपच भारी लागते. तर आता पीठ बघू शकता तुम्ही, रात्री मी दळून ठेवलेलं, रात्रभर होतं, छान मस्त असं आलं आहे, एकदम छान त्याला आंबटपणासुद्धा आला आहे. तर आता आणि एकदम फुललं आहे ते पीठ आणि तुम्हाला जाळीसुद्धा मी पुढे जाऊन दाखवते की किती छान पीठ झाले. तर आता एवढ्या मोठ्या टोपामध्ये होतं पीठ ते, तर आता मी जेवढं लागणार आहे पीठ तर तेवढे मी छोट्या टोपामध्ये काढून घेते, बाकीचं ठेवून देते. तर आता इकडे मी पीठ काढून घेतलं जेवढं लागतं आहे तेवढं. याच्यामध्ये आता पाणी वगैरे काही घालायची गरज नाही आहे आणि चवीनुसार आता पिठामध्ये मी मीठ घालून घेतलं. हे पण आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही सगळी डोशाचीच म्हणजे पद्धत असते, पण आंबोळ्या कशा छोट्या असतात, लहान असतात आणि थोड्याशा जाडसर असतात, पण खायला अप्रतिम असतात, एकदम मऊ होतात, कापसासारख्या मऊ लुसलुशीत होतात. सकाळी बनवलेल्या संध्याकाळपर्यंतसुद्धा काय दुसऱ्या दिवशीपर्यंतसुद्धा सॉफ्ट राहतात, फक्त व्यवस्थित करायला हव्या. तर आता तवा गरम झालेला, त्याच्यावरती मी तेल घातलं, सगळीकडे तेल स्प्रेड करून घेतलं आणि तवा खूप गरम झालेला असतो ना, तर मग असं पाणी टाकायचं आणि एखाद्या कपड्याने किंवा मग टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं, म्हणजे आणि नंतर मग कांदा असा फिरवायचा. तर काय होतं या पद असं केल्याच्यानंतर तव्याचं जे टेम्परेचर आहे ते मेंटेन होतं. जास्त जर तवा गरम झालेला असेल तर मग ते तापमान जे आहे तव्याचं ते कमी होऊन आपल्याला व्यवस्थित आंबोळी त्याच्यावरती घालता येते. जेव्हा आपण डोसा करतो तेव्हासुद्धा ही प्रोसेस करायची, तेव्हा मग तुमचे डोसेसुद्धा चांगले बनतील. तर जसं मी म्हटलं की आंबोळ्या छोट्या साईजच्या असतात, जा जाडसर असतात, थोड्याशा पातळ नसतात. तर त्याच पद्धतीने मी ही आंबोळी बनवून घेतली आणि तुम्ही बघू शकता या आंबोळीवरची जाळी किती पाहिलं ना, किती सुंदर झाले ते आंबोळी. थोडंसं अगदी दोन तीन ड्रॉप तेल टाकले त्याच्यावरती आणि आता आपल्याला पलटी करून घ्यायचे आहे. तुम्ही तेल टाकलं नाही ना तरीसुद्धा चालेल, बिना तेलाचं सुद्धा म्हणजे इतक्या भन्नाट होतात ना, जास्तीचं तेल अजिबात लागत नाही याला आणि तेलकट तर बिलकुलच होत नाहीत. तर खूप म्हणजे खूपच भारी आंबोळ्या झाल्या होत्या आणि त्याच्यासोबत खोबऱ्याची लाल चटणी होती ना, तर अप्रतिमच झालेलं. तर आता मी थोड्याफार आंबोळ्या करून घेणार आहे आणि नंतर आमटीला फोडणी देणार आहे, कारण चटणी आणि आंबोळी खाणारे म कसे मुलं खातात चटणी आणि आंबोळी, त्यांना काही आमटी वगैरे आवडत नाही. आणि नंतर मग मी आमटीला फोडणी देईन, म्हणून पहिल्यांदा थोड्याफार आंबोळ्या करून घेते, म्हणजे दोघंजणी खात बसतील नील आणि अंश, आणि मग यांच्यासाठी आमटी बनवणार. तर त्यांना काही सुकं सुकं जमत नाही, त्याच्यामुळं मग आमटी वगैरे बनवावी लागते. तर आंबट आमटी केले चिंच टाकून, खूप छान मस्त लागते. तर याच पद्धतीने जशी मी तुम्हाला पद्धत दाखवली त्याच पद्धतीने तुम्हीसुद्धा करून बघा, खूप मस्त बनतात. आणि नाश्त्यासाठी म्हणा किंवा मग दुपारच्या जेवणासाठी म्हणा किंवा मग रात्री पण खाल्ल्या तरीसुद्धा चालतील, काही हरकत नाही, कारण हे एकदम पोटभरीचा हेल्दी नाश्ता जेवण सगळंच आहे. तर चला आता ताट बनवते आणि तुम्हालासुद्धा दाखवते मस्त अशा आंबोळ्या आणि चटणी. तर इथे बघा मी थोड्याफार आंबोळ्या बनवून घेतल्यात आणि सोबतच आहे आपली खोबऱ्याची लाल भडक चटकदार चटणी. एवढी टेस्टी आणि एवढी मस्त लागते ना, नक्की ट्राय करा, खूपच भारी चटणी लागते ही. आणि सोबत या मऊ लुसलुशीत आंबोळ्या, नक्की ही रेसिपी एकदा ट्राय करा आणि मला पण सांगा की तुम तुमची रेसिपी कशी झाली ती तुम्ही. आणि तुम्हाला दाखवते सुद्धा की ह्या ज्या आंबोळ्या आहेत ते खरंच एवढ्या सॉफ्ट आहेत का, तर तुम्ही बघू शकता मी हातावरती त्यांना एवढं फोल्ड करते, एवढं दाबून ठेवते हातामध्ये होल्ड करून, तरीसुद्धा त्यांना खोलल्यानंतर तुम्ही बघू शकता कुठेसुद्धा चीर वगैरे पडली नाही किंवा मग त्या अशा क्रॅक झाल्या नाहीत. हेच एक साईन असते की आपल्या जो आंबोळ्या आहेत त्या किती सॉफ्टली झालेल्या आहेत मस्त एकदम. तर आवडल्या का मला नक्की सांगा. उद्या पुन्हा भेटेन, तोपर्यंत बाय बाय.